हाय ऑल, आपण उपवास स्पेशल, शिवरात्री स्पेशल असा रताळीचा पदार्थ बनवत आहोत. त्यासाठी मी जाड रताळी घेतली आहे. ही छान गोड असतात, धुवून घेतली आहे. एका रताळीचे मी तीन काप केलेले आहेत. जर तुमची छोटी रताळी असतील तर तुम्ही तसेच ठेवले तरी चालेल. आता मी एक लोखंडी तवा घेतला आहे आणि तो फुल गॅस करून पूर्ण तापवून घेतला आहे. नंतर मी त्यावर सर्व काप ठेवीत आहे. ज्या बाजूने कापलेला आहे ती बाजू वरती ठेवायची आहे, तिला तव्याला टच करायचं नाही आहे. जर तुम्ही अख्खे ठेवणार असाल, छोटे जर तुमचे रताळी असतील तर तुम्ही अख्खे ठेवा. आता आपण या रताळीवर पॅक झाकण ठेवूया. मी ही कढई धुवून घेतली आहे, ती मी ठेवत आहे. पाच मिनिटापूर्वी कढई ठेवली होती, आता ती जरा काढून घेऊन आपण उलटे करत आहोत. रताळींना उलटे करून घेऊया सगळ्या, क-, जेणेकरून ते सगळ्या बाजूने भाजले जातील. आणि पुन्हा आपण कढई ठेवून देऊया पॅक. तुमच्याकडे जर जाडबुडाचं दुसरं भांडं असेल तर तेही तुम्ही ठेवू शकता. सर्व रताळी आता मी उलटी केली आहे, दुसऱ्या बाजूने ठेवलेली आहेत आणि आता कढई झाकत आहे. आता पाच मिनिटांनंतर मी पुन्हा उलटे करीत आहे. दोन बाजू आपल्या शेकल्या गेलेल्या आहेत. तिसरी बाजू शेकण्यासाठी त्यांना तिसऱ्या साईडला मी उलटे केलेले आहेत. सर्व रताळी असेच उलटे करून घेऊयात आणि पुन्हा आपण कढई ठेवून देणार आहोत त्याच्यावर. जर तुमची रताळी बारीक असतील तर तुम्ही तीन मिनिट कढई ठेवा, चेक करत राहा. ही मोठी रताळी खूप छान गोड असतात. पूर्वी आमची आजी हा प्रकार चुलीमध्ये करीत असत. ती जेव्हा राख बनायची तेव्हा त्या राखेत ती ठेवून देत असत रताळी, खूप वेळपर्यंत झाकून ठेवत असेल राखेने आणि ते आपोआप मस्त रोस्ट होऊन जायचे. आता आपली तिसरी बाजूही झालेली आहे. झाकण ठेवूया आपण, पुन्हा पाच मिनिट ठेवूया. पाच मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे, कढई काढलेली आहे आणि पुन्हा चौथ्या बाजू आपली भाजण्यासाठी मी उलटवत आहे. सर्व रताळी उलटे करून घेत आहे. सुगंध खूपच सुंदर येत आहे.
सर्व रताळी उलटी करून झालेली आहेत. आता मी यावर पुन्हा पॅक झाकण म्हणजेच आपली कढई जी आहे ती ठेवून देणार आहे पुन्हा पाच मिनिटासाठी. आता कढई काढून घेतली आहे पाच मिनिटानंतर. बऱ्यापैकी भाजले गेले आहेत, पण ज्या साईडनी अजूनही भाजलेले नाही आहेत ती साईड मी आता ठेवत आहे तव्यावर आणि पुन्हा कढई ठेवून देणार आहे मी झाकून. आता कढई काढलेली आहे आणि चेक करून घेते आहे मी, बऱ्यापैकी गरम आहेत आणि शिजलेले पण दिसत आहेत, तरी चेक करूयात आपण. आणि पुन्हा कढई ठेवून देऊया थोडा वेळ. आता कढई काढलेली आहे आणि बऱ्यापैकी शिजलेले आहेत, छान झाले आहेत आणि सुगंध खूप छान येतोय. कापून आपण चेक करूया शिजले आहेत का. छान मऊ झाले आहेत, शिजले आहेत. आता तव्यावरून काढून घेत आहे, थोडे थंड करूया आपण. तरी थोडे गरमच आहे, कोमट आहेत. तर साल काढून घेऊया आपण. तुम्ही गरम पण खाऊ शकता. हे साल काढून घेऊया आपण आता, सर्वांचीच साल काढू. आता सर्वांची साल काढून झालेली आहे. सुगंध खूप सुंदर येतोय आणि खूप छान शिजलेले पण आहेत. मला तर असेच आवडतात डायरेक्ट साल काढून खायला, पण यात साखर, दूध, दही टाकून खाऊ शकतायत. आमच्याकडे सगळेजण दूध आणि साखर टाकून खातात, पण साखरची एवढी गरज नाही वाटत मला, कारण ते खूपच गोड असतात आणि मला तसेच आवडतात. लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.